समजायचं माय मरून गेली माहेरातली. माहेरातली माय मरून गेल्यावर महिला मंडळी तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. वनव्यासारखा राजा रडला शकुंतले करता. बाप फार प्रेम करत असतो. मुलीच्या लग्नाच्या दिवशी बाप रडतो आणि तिसऱ्यांदा बाप रडतो. मुलगा वेगळा राहायची भाषा करतो त्यावेळेस बाप रडतो. बापाला वाटतं मी माझ्या जीवनामध्ये काय पराभव केला, मुलगा वेगळा राहायचं म्हणतो. बाप काय सामान्य नाही हो. ना बापाला किती जीव लावला. बाप फार प्रेम करत असतो. लहानपणापासून बापाने जीव लावला, चांगल्या घरी आपल्याला दिलंय. आज बापाला सोडून गेलो, पण अचानक फोन आला, बाप निघून गेला म्हणून. सगळ्यांना हात जोडून पोटतिडकीने माझी विनंती आहे, जन्म देणाऱ्या मायबापाला विसरू नका. दोन, व्यसन जीवनामध्ये करू नका. व्यसनाने तरुण पिढी बर्बाद झाली, लक्षात ठेवा. युट्यूबला माझा एक व्हिडिओ आहे, कीर्तन झाल्यावर तुम्ही ऐका. बाळासाहेब महाराज शिंदे नाव टाका. माझा फाईव्ह मिलियनच्या पुढे एक व्हिडिओ गेलाय, दारुड्याची बायको संसार कसा करते. अण्णा पाहिला तुम्ही, ढस ढसा रडाल तुम्ही बसलेले मंडळी. व्यसन करू नका, दारू पिऊ नका. दारूने तीन प्रकारची हानी आहे. पहिली हानी आर्थिक हानी, दुसरी हानी सामाजिक हानी आणि तिसरी हानी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. आणि या शरीराचं म्हातारे होतं दारू पिऊन. बसलेले मंडळी निर्व्यसनी जीवन जगा. दारू प्यायला हिंमत नाही हो, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते, लक्षात ठेवा. दारू पिण्याआधी छोट छोट्या लेकरा बाळाचा विचार करा. मुलीचं लग्न नाही झालं माझ्या, मुलाचं शिक्षण करायचंय माझ्या, पण दारू पिऊ नका, गुटखा गोवा मावा घालू नका. एका बापाच्या संबंधाने मी उभा आहे. कैलासवासी वेडू अण्णा तुकाराम पेंढारकर, त्यांच्या पाठीमागं मोठा परिवार आहे, त्यांचा मुलगा समाधान दादा, हे सगळे मंडळी बसलेले मंडळी. बाप काय असतो?
बाप नावाची चादर एकदा आयुष्यामध्ये निघून गेली ना, प्रत्येक सकाळ तुम्हाला जबाबदारीची जाणीव करू दे, हे लक्षात ठेवा. बाप काय असतो आज या पेंढारकर परिवाराला विचारा, बापाची किंमत काय असते, अण्णाची किंमत काय असते. घरामध्ये जर गेलात, अण्णा ज्या ठिकाणी बसायचे, ज्या ठिकाणी झोपायचे, तिकडे जर नजर गेली घरातल्या लेकरा बाळाची, नातवंडाची, मुलाची, सुनबाईची, तर ढस ढसा डोळ्यामध्ये पाणी येतं. का? पहाडासारखा बाप निघून गेलाय हो. पैसे किती कमवताल समाधान दादा तुम्ही जीवनामध्ये. आज अण्णांनी हा कार्यक्रम पाहिला ना, तुम्ही सगळे मंडळी डसडसा रडाला आता. त्यांच्या पाच मुली आहेत, विचारा मुलींना बापाला किती जीव लावला. बाप फार प्रेम करत असतो, लहानपणापासून बापाने जीव लावला, चांगल्या घरी आपल्याला दिलंय. आज बापाला सोडून गेलो, पण अचानक फोन आला, बाप निघून गेला म्हणून धावत धावत पाचीची पाची मुली धावत धावत आल्या आणि ढसढसा घरी येऊन रडल्या. हिमालयासारखा पहाडासारखा बाप निघून गेला. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीत गेलेला बाप पुन्हा दिसणार नाही माझ्या राजांनो, बाप पुन्हा दिसणार नाही. ढगाड गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल. बाप गेल्यानंतर बाप संध्याकाळी घरी यायचा ना, तो बाप बाप गेल्यावर किती मोठा अंधार असतो या परिवारांना विचारा. फार आधार निघून जातो बाप गेल्यावर. संभाजी राजांना ज्यावेळेस मुकरब खानाने पकडलं आणि औरंगजेबाच्या समोर नेलं, औरंगजेबाने असा हात लावला, ही संभाजी ही क्या तू? बाप काय असतो सांगतो, हेही संभाजी आहे तू. संभाजी राजाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. का दुश्मनाने पकडलं म्हणून पाणी नाही आलं? जर आज माझा बाप छत्रपती शिवराय, जर माझा बाप जिवंत असता तर लाख अडचणी सोडून माझ्याकडे धावत धावत आला असता आणि या संकटातून मला बाहेर काढला असतं. बाप गेला, आधार निघून गेला. ढस ढसला संभाजी राजाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. बाप असतो बाप. बाप बाप मुलाला बोलतो, ए सकाळी लवकर उठत जा, शाळेमध्ये जा जा, ट्युशनला जात जा, अभ्यास नोकरी काम धंदा करत जा. बाप मुलाला बोलतो, टोमणे देतो बाप. का बोलतो माहितीये का अण्णा? भजनी मंडळी, का बाप बोलतो माहितीये का मुलाला? बापाला माहितीये मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखी भयान लाट आली, एखादा रोग आला ना, मी जर मेलो ना, माझ्या लहान लहान लेकराने या समाजासमोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला बोलत असतो. लक्षात.
बाप आयुष्यामध्ये तीनदा रडत असतो. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी बाप ढसढसा रडतो. मुलीच्या लग्नाच्या दिवशी बाप रडतो ढसढसा. आणि पोटचा मुलगा लग्न झाल्यानंतर वेगळं राहायची भाषा करतो त्यावेळेस बाप ढसढसा रडत असतो. बाप फार रडतो, बाप फार प्रेम करतो, मायबी लय प्रेम करते. या महिला मंडळींना विचारा, आज ते रडतील सगळ्या. मायबापाचं जीवन काय असतं या पेंढारकर परिवाराच्या वतीने बोलून जातो. महिला मंडळी, तुम्ही जर माहेरून येत असताना दोन्ही हातामध्ये दोन पिशव्या घेऊन गच्च भरून घेऊन आलात तर समजायचं अजून माय जिवंत आहे. आणि येताना जर पिशवी रिकामी आली आणि एकच जर आली ना हातामध्ये, समजायचं माय मरून गेली माहेरातली. माहेरातली माय मरून गेल्यावर महिला मंडळी तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. लय माय प्रेम करत असते हो. कधी माईकडे गेल्यावर माय म्हणते, ए ताई, ए माझे चिमणे, पापड्या केल्यात पापड्या घेऊन जाय, कुरडाया केल्यात कुरडाया घेऊन जाय, लोणचं केलंय ग माय, ए ताई हे घेऊन जाय, तुझ्या लेकरा बाळाला खायला कामेल. तांदूळ देते, का माय देते माहितीये का? चांगला इंद्रायणी तांदूळ, आंबे मोहरा तांदूळ आहे, बासमती तांदूळ आहे, का देते माहितीये का माय? माईला माहितीये, मुलीला का भेटत नाही, भेटतंय मुलीला, पण आईला माहितीये हा तांदळाचा भात खात असताना प्रत्येक घासाला माझा चेहरा माझ्या मुलीच्या डोळ्याच्या समोर उभा राहील म्हणून माय प्रेम करत असते. महिला मंडळी, माहेरातली माय मरून द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माय फार प्रेम करत असते हो. साठ वर्षाची माय असू द्या आणि चाळीस वर्षाची मुलगी असू द्या, अरे म्हाताऱ्या मायला चाळीस वर्षाची मुलगी भेटायला गेल्यानंतर काय पाहिजे ते देते. बाप काय सामान्य नाही हो. आईचे डोळे रडताना आपल्याला दिसतात ढसढसा, पण बापाचं हृदय ढसढसा रडत असतं. सज्जन होय, लक्षात ठेवा. आई रडून मोकळी होती, बापाला रडता येत नाही. इथं बसलेला बाप आहे, विचारा यांना. नारळ पाहिलं ना तुम्ही, नारळ दिसायला कडक दिसतं, पण आतून गोड अमृतासारखं पाणी देणारा बाप असतो, लक्षात ठेवा. ढसढसा बाप रडतो. मुलीचं लग्न जमलं, मुलाकडच्याला मुलगी पसंत आली, हो म्हटले. त्या दिवशी खोलीमध्ये जातो बाप, उशीत तोंडार घेतो आणि ढसा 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 तो बाप रडतो. मुलगी जवळ येते बापाच्या बेडरूम मध्ये, पप्पा का रडताय पप्पा? बाप बोलून दाखवत नाही. बापाला माहिती आहे मी जर रडलो तर मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. बघा किती बाप जीव लावत असतो तुम्हाला. बाप गेला ना सर्वस्व संपलं हे लक्षात ठेवा. बाप फार प्रेम करत असतो. जो बापावर हक्क दाखवता येतो तो भावावर नाही दाखवता येतो. बाप तो बाप असतो. बाप म्हणतो मुलीला, ए नाही ग, डोळ्यात कचरा गेला म्हणून रडतोय. बघा बाप खोटं बोलतोय आज मुली करता. का मुलगी रडेल? मुलगी विचारते, पप्पा रोज एक भाकर खात असता पप्पा, आज अर्धी भाकर खाल्ली पप्पा तुम्ही. बाप म्हणतो, ए भूक नाही ग मला. बाप का खात नाही माहिती आहे का एक भाकर? बापाला माहित आहे थोड्या दिवसांनी माझी मुलगी मला सोडून जाणार आहे. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी. देव जरी असला तर ढसढसा रडतो मुली करता. अरे एवढा मोठा जनकासारखा राजा सीतेच्या लग्नामध्ये ढसढसा रडला. राक्षस कुळामध्ये जन्माला आलेला दक्ष राजा ढसढसा रडला सती करता. भारताचा सम्राट, भारताचा जाणता राजा, या महाराष्ट्राचा जाणता राजा ढसढसा रडला सखूबाई करता. बाप तो बाप असतो. वनव्यासारखा राजा रडला शकुंतले करता. बाप फार प्रेम करत असतो. मुलीच्या लग्नाच्या दिवशी बाप रडतो आणि तिसऱ्यांदा बाप रडतो, मुलगा वेगळा राहायची भाषा करतो त्यावेळेस बाप रडतो. बापाला वाटतं मी माझ्या जीवनामध्ये काय पराभव केला, मुलगा वेगळा राहायचं म्हणतो. घरात महिला मंडळींचं जमत नाही, आईचं आणि बायकोचं जमत नाही, भांडणं होतात. बापाला कळालं तरी बाप तडजोड करीत असतो, मध्यस्थी करत असतो, असं चेंगरतो तो बाप. मुलालाही चंगरावं लागतं रणगाड्यामध्ये, पण तरी सुद्धा एकत्र राहून मुलाला यशस्वी करण्याची ताकद बापामध्ये असते, हे लक्षात ठेवा. बाप तो बाप असतो. बाप काय असतो? म्हातारा थकलेला बाप आहे, अन्नासारखा म्हातारा थकलेला बाप आहे. ग्रामस्थ मंडळी, असा वाट्यावर जर बाप बसलेला असला ना, गावच्या येणारा जाणाऱ्याची धमक नाही, त्या घराकडे वाकडी नजर करून पाहण्याची बापाची ताकद असते.
बाप तो बाप असतो. साहेब, माझ्या राजांनो, माझ्या दादांनो, माझ्या भावांनो, ऐका. सचिन तेंडुलकरला क्रिकेट क्षेत्रामध्ये फार मोठं नाव केलं त्यांनी. त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. आणि त्या मीडियावाल्यांनी, पत्रकारांनी विचारलं, सचिनजी एवढा मोठा पुरस्कार तुम्हाला मिळाला, सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे, या आनंदाच्या क्षणाला आज काय आठवतं? ऐका, घेऊन जा घरी. सचिन तेंडुलकर म्हणतो, एवढा मोठा पुरस्कार मला भारतरत्न सारखा मिळाला, मला जगातील सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता, हा पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असताना मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता. बाप तो बाप असतो. आज पेंढारकर परिवार, त्यांच्या मुली, समाधान दादा, त्यांचे जावई, हे सगळे सोरे दशकिरेच्या दिवशी डसडसा रडतील, तेरवीच्या दिवशी डसडसा रडतील, वर्ष श्राद्धाला अण्णा डसडसा रडतील. का? बापाने तेवढं कमवलं नाही. बापाच्या जीवावर हे सगळं आयुष्य आहे ना दादा. ही संपत्ती, प्रॉपर्टी बापाने कमवली ना आपल्याकरता, पण अजूनही आपण कमवू शकतो. पण ढगाआड गेलेला बाप पुन्हा घरात येणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून जिवंतपणे त्या मायबापाची सेवा करा. ते मायबाप एवढा आशीर्वाद देतील. अजून पुढे जाऊन एक वाक्य बोलून जातो. आज हा सगळा कार्यक्रम कैलासवासी लडू अण्णाने जर पाहिला ना, ते आज हा कार्यक्रम पाहत असतील, त्यांचा आत्मा भटकत असेल, पाहत असेल. हा मी गेल्यावर सुद्धा माझ्या पाठीमागच्या परिवाराने, मुलांनी, मुलींना कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला, भजन केलं, भगवंताचं नामचिंतन केलं, कार्यक्रम ठेवला. एवढं सुंदर कीर्तन माझ्या लेकरा बाळाने मी गेल्यानंतर मुला मुलीने आयोजित केले. हे जर पाहिलं आज आज ते वरून तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या आशीर्वादामध्ये तुम्ही आयुष्यभर सुखाने समाधानाने जीवन जगाल, हे लक्षात. ते तुम्हाला आशीर्वाद देतील, आज अण्णा आशीर्वाद देतील. म्हणून बसलेल्या मंडळींना हात जोडून विनंती आहे, आपल्या आईवडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि ज्या संतांनी हा मार्ग दाखवला त्या संतांचं एकदा मोठ्या प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.